सप्टेंबरमध्ये नवा विक्रम, इलेक्ट्रिक कार विक्रीत दुप्पट वाढ, कोणती कंपनी टॉपवर पहा. मंडळी, सध्या इलेक्ट्रिक कार, बाईक घेण्याकडे ग्राहकांचा कल वाढला आहे. सप्टेंबर महिन्यात इलेक्ट्रिक कार विक्रीने नवा विक्रम प्रस्थापित केलाय. ताज्या आकडेवारीनुसार इलेक्ट्रिक प्रवास वाहनांची एकूण किरकोळ विक्री दुपटीहून अधिक वाढून पंधरा हजार तीनशे एकोणतीस युनिट्सवर पोहोचली आहे. मागील वर्षी याच महिन्यात ही विक्री फक्त सहा हजार एकशे एक्क्याण्णव युनिट्स इतकी होती. दरम्यान ग्राहकांचा ईव्ही घेताना विविध कंपन्यांकडे कल असला तरी ईव्ही बाजारात टाटा मोटर्सने आपले वर्चस्व कायम ठेवले. कंपनीने सप्टेंबर महिन्यात तब्बल सहा हजार दोनशे सोळा इलेक्ट्रिक कार्स विकल्या. मागील वर्षीच्या तीन हजार सहाशे तेहतीस कार विक्रीच्या तुलनेत यात तब्बल बासष्ट टक्क्यांनी वाढ झाली आहे. एम जी मोटरने मागील वर्षीच्या तुलनेत तब्बल तीन पट वाढ नोंदवली आहे. महिंद्रा अँड महिंद्रानेही उल्लेखनीय झेप घेत सप्टेंबरमध्ये तीन हजार दोनशे त्रेचाळीस इलेक्ट्रिक वाहनांची विक्री केली आहे. दरम्यान नुकतेच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी इलेक्ट्रिक वाहनाच्या किमती सहा महिन्यात पेट्रोलवर चालणाऱ्या वाहनांच्या किमती इतक्याच असतील असे संकेत दिले आहेत. त्यामुळे भविष्यात इलेक्ट्रिक वाहनांच्या किमती आणखी कमी होतील व विक्रीत मोठी वाढ होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.